रामकृष्ण हरी माऊली. आपण एक 2-4 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलेला सेकंड पेटीचा, ती पेटी लगेच गेलेली आहे आपली. व्हिडिओ टाकला त्याच्यानंतर अर्ध्या तासात लगेच गेलेली आहे. आपण सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे दुसरी पेटी आलेली आहे, तीही सागवान लाकडातलीच, एक नंबर आहे, कोमदांडी लाकूड आहे सागवान. ही पेटी मात्र 1.5 वर्ष वापरलेली आहे आणि आपण तिला नवीन भाता टाकलेला आहे. हा जो भाता आहे हा मुलांनी फोडलेला होता, आपण नवीन भाता टाकलेला आहे. स्वर वगैरे एक नंबर आहे सगळे. वाजून दाखवतो. पेटीची हवा वगैरे एक नंबर आहे आणि आपलं नेहमीप्रमाणे पेटीची 1 वर्ष सर्व्हिसिंग पण फ्री आहे. आता तुम्हाला आतमधला पेटीचा भाग दाखवतो. हे पहा, एक नंबर पेटी आहे. आतमध्ये पण सागवानच आहे, हे पाहू शकता तुम्ही सगळं. आणि हे स्वर पण सगळे नवीनच आहे, 1.5 वर्ष वापरलेले आहे. नवीन घेतलेली त्यावेळेस एक ट्युनिंग झालेली आहे आणि आता आपण एक ट्युनिंग केलेली आहे. तर पेटीची गॅरंटी वॉरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. जितका लवकर संपर्क कराल तितक्या लवकर तुमचा पेटी घेण्याचा नंबर लागेल, नाहीतर दुसरं कोणी घेतली तर फार अवघड गोष्ट आहे. कारण तरी बी घेतली तरी दुःख वाटून घेऊ नका. आपल्याकडे दुसऱ्या 10 एक पेट्यांचा लॉट येणार आहे, एक 4-5 दिवसामध्ये येणार आहे. पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करून ठेवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. पेटीची जी किंमत आहे ती फायनल राहणार आहे, 7,500 रुपये किंमत राहणार आहे. कमी जास्त काही होणार नाही, कारण पेटी एक नंबर आहे, फक्त 1.5 वर्ष वापरलेली आहे आणि प्लस आपण 1 वर्ष सर्व्हिसिंग फ्री देणार आहे. म्हणजे 1500 ते 2000 रुपयाची जी सर्व्हिसिंग असती ती आपण तुम्हाला फ्री देणार आहे 1 वर्षासाठी. रामकृष्ण.